महाराष्ट्र राज्याचे ग्रंथालय संचालक दत्तात्रय क्षीरसागर यांची नेमणूक वादग्रस्त ठरली आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार प्रवीण दरेकर यांनी सभागृहामध्ये क्षीरसागर यांच्या ग्रंथालय संचालकची नियुक्तीच बेकायदेशीर ठरवल्याचे सांगताना दहावी बारावी दोन दोन वेळेस नापास झालेला उमेदवार संचालक म्हणून निवड होतोच कसा? संचालक पदासाठी पीएचडी झालेला उमेदवार डावलून दहावी व बारावीत दोन वेळा तर ग्रॅज्युएशन पण नापास नंतर पास असा उमेदवार चुकीच्या पद्धतीने निवडला गेल्याचा गौप्यस्फोट आमदारांनी करून एकच खळबळ उडवून दिली. तसेच अडीच कोटी रुपयांचे ग्रंथ खरेदी चुकीच्या पद्धतीने केल्या गेल्याने त्यांची चौकशी होणार असल्याचे क्षीरसागर यांना ग्रंथालय सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. त्यांच्या जागी श्री गाडेकर यांना पदभार देण्यात आले आहे, असा शासनाचा आदेश एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आला. तसेच solapur जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयांना जिल्हा नियोजन समितीने नाविन्यपूर्ण योजनेमधून दोन कोटी एकोणपन्नास लाख नव्वद हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. यातून ग्रंथपुरवठा करण्यात आला. मात्र हा व्यवहार संशयास्पद दिसत असून या प्रकरणात ग्रंथालय संचालक दत्तात्रय क्षीरसागर यांना सक्तीच्या रजेवर पाठवून उच्चस्तरीय अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात येईल, अशी माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोमवारी विधान परिषदेमध्ये लक्षवेधीच्या उत्तरात दिली.
खरं म्हणजे त्यांच्या नियुक्तीचाच भ्रष्टाचार आहे.
किती होत आहेत रस्ते मंत्री किती होत आहेत?
त्याच्यामुळे चुकीच्या पद्धतीनं नियुक्ती झाली की काय होते याचं हे मूर्तिमंत उदाहरण सभापती महोदय आहे.
शिवाजी गार्डन किती होत आहेत बघायला? रस्ते तुम्हाला आता आहेत का वेगवेगळे राहत काय पाहिजे तुम्हाला?
सभापती महोदय, प्रताप लुबाळ नावाचा उपसचिव आहेत, त्यांनी यांची नियुक्ती केलेली आहे.
फोन परत दिला मी.
माजी मंत्री महोदय, आपल्याला या ठिकाणी मी कागदपत्र देतो.
तुम्हाला पत्र दिलं आपण जा म्हणून सांगितलं ना की ते
या ठिकाणी त्यांनी बारावी नापास आहे, थ्री टाइम्स महाराष्ट्राचा संचालक, थ्री अटेम्प्ट केलेत.
नाही सांगून माशांचा विषय नाहीये, माशांचा विषय नाहीये.
त्यानंतर सभापती महोदय, कुठल्याही प्रकारे ते निकष पूर्ण करताना नसताना त्या लुबाळ नावाच्या उपसचिवांनी यांची नियुक्ती केली, म्हणजे नियमबाह्य नियुक्ती. त्यानंतर दहावी पण नापास आहे. त्यानंतर एक मयांक रामदास मोरे भांडूपचे सभापती महोदय, हे शब्द वाचू शकत नाही अशा प्रकारच्या महिलांच्या बाबतीत, म्हणजे इथे एवढं वाईट पद्धतीने तक्रार केलेले प्रधान सचिव उच्च व शिक्षण विभागाला, त्या ठिकाणी अशा प्रकारची पार्श्वभूमी असलेला हा संचालक पुस्तकं घेतली दादा, ती पण त्या ठिकाणी आपण बघाल की मान्यतेच्या पुस्तकं यायच्या अगोदर यांचा निर्णय, म्हणजे पुस्तकं जानेवारी निर्णय त्याच्या अगोदर, पुस्तक पण बाजारात आलं नाही, निर्णय घेऊन मोकळे. म्हणजे एवढं गतिशील काम आपल्या या विभागाचं या ठिकाणी सभापती महोदय सुरू आहे. माझी या ठिकाणी सभापती महोदय आपल्या माध्यमातून सरकारकडे या ठिकाणी मागणी आहे. माझ्याकडे अनेक कागदपत्रे याची आहेत की डीपीडीसी मधला निधी कुठला घ्यावा आणि कुठला घेऊ नये अशा प्रकारचं सरकारचं या ठिकाणी परिपत्रक आहे. सभापती महोदय, नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस याच्यामध्ये या ठिकाणी क्लिअर कट चौदा चौथा जो मुद्दा आहे परिपत्रकातला, पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर कोणत्याही खरेदीच्या प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देता येणार नाही अथवा प्रशासकीय मान्यता प्राप्त असेल तरी निविदा प्रसिद्ध करता येणार नाही.
अ, श्रीयुत क्षीरसागर यांच्या क्वालिफिकेशनचा या विषयामध्ये मी अ, सन्मान्य सदस्य प्रवीण दरेकरांना आश्वस्त करतो की अ, कोर्टामध्ये केस असल्यामुळे त्यातला निर्णय लगेच देता येणार नाही. परंतु आपण अ, जो मुद्दा उपस्थित केला आहे, अ, solapur जिल्हाधिकारी नियोजनमध्ये दोन कोटी एकोणपन्नास लाख नव्वद हजार इतक्या रकमेची जी पुस्तकं खरेदी केली केली आहेत, त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी तर म्हणजे त्यातल्या काही गोष्टी तुम्ही आक्षेप ज्या घेतल्यात त्या नियमाला धरून आहेत.
नाही नाही नाही, होईल ना. काम करा.
उदाहरणार्थ की अ, तीन लाखाच्या वरच्या अ, सगळ्या आपल्या का- सरकारी कामांना जरी आपण ई टेंडरद्वारे ते करत असलो तरी हे अ, पुस्तकांना लागू नाही.
नंतर ना काय करायचं, मॅनेज करा.
वस्तू आणि सेवांची खरेदीच्या नियम क्रमांक एकशे छत्तीस नुसार वस्तूच्या व्याख्येतून ग्रंथालयांसाठी पुस्तके, नियतकालिके, प्रकाशने इत्यादी बघून असा उल्लेख आहे. त्यामुळे त्यांनी टेंडर ई टेंडर काढलं नाही.